नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सावनी ही आदित्यला सांगत असते की बघितलं ना आदित्य, काल कसं मला त्यांनी कोंडून ठेवलं होतं. जर घरात आग वगैरे लागली असती किंवा पाणी भरलं असतं तर काय झालं असतं माझं. आदित्य म्हणतो, मम्मा तू आता ठीक आहेस ना पण? सावनी म्हणते, आता ठीक आहे रे, पण उद्याचं काय सांगता येतं. तितक्यात आता आतमध्ये सई आणि सागर आलेले असतात. सई आता आदित्यला खेळण्यासाठी बोलवत असते तर सागर म्हणतो, एक मिनिट, तुम्ही खेळायला जा, पण त्या अगोदर आदित्यला गोळ्या द्यायच्या आहेत, त्याच्यासाठीच मी आलोय. आदित्य बाळा बस इथे खाली. तेव्हा सागर गोळ्या काढतो तर आदित्य म्हणत असतो की बाबा प्लीज मला नका ना ह्या गोळ्या देऊ, खूप कडू असतात, मला उलटी वगैरे झाली तर. तेव्हा सागर म्हणतो, अरे तुला बरं व्हायचं आहे ना, मग ऐक माझं, एक मिनिटाचं काम आहे, लवकर गोळी घे आणि खेळायला जा. पण आदित्य काही ऐकत नसतो. काही केलं आदित्य ऐकत नसतो. सागर खूप रिक्वेस्ट करतो की चल ना बाळा, घे ना पटकन गोळी, मग तुला जायचं आहे ना खेळायला. मात्र आदित्य घरात इकडे तिकडे पळायला लागतो. सागरही त्याच्या मागे फिरत असतो. आता सावनी हे बघते, सावनीला खूप राग येतो. सावनी आता आदित्यचा हात पकडते आणि त्याच्या कानाखालीच वाजवणार असते. तितक्यात सागर ओरडतो, म्हणतो की सावनी थांब. सावनी खूपच चिडलेली असते. सागर म्हणतो, अगं सावनी जरा हळू ना. सावनी म्हणते, इतक्या वेळ आपण थांबलेलोच होतो ना, शांतच होतो ना, ऐकलं का त्याने? मग आता सावनी पुन्हा आदित्यचं तोंड असं जो जोरात दाबून धरते आणि म्हणते की दे त्याला गोळ्या दे, असं खूप रागात बोलत असते. आणि तितक्यात ती पुन्हा आता आदित्य ऐकत नाही आहे म्हणून त्याला त्याच्या कानाखाली वाजवणार असते. तर मुक्ता येते आणि सावनीचा हात पकडते. मुक्ताही आता सावनीला म्हणते, अहो मारून काय होणार आहे का, मुळात त्याच्या पोटात औषध जायला हवं आहे हेच मेन आहे ना, मग तुम्ही त्याला असं मारून का गोळी देते? पण सावनी म्हणते, मुळात तू इथे का आलीस हे सांग अगोदर. बघितलं ना तो गोळी घेतोय का? आणि मुक्ता एवढं बोलतेस ना, आहे का तुझ्याकडे दुसरं ऑप्शन, दे मग. तेव्हा आता मुक्ता सागरकडे बघते आणि ती रागानेच किचनमध्ये निघून जाते. तिच्या मागे सागरसुद्धा गेलेला असतो. सागर आता किचनमध्ये मुक्ताला म्हणतो की तू नक्की करते कायस? मुक्ता म्हणते, बघा ना आता तुमच्या मुलाला औषध हवंय ना, गोळी नको आहे त्याला, सिरप हवंय, मग मी सिरप बनवत आहे. तेव्हा आता मुक्ता ही मधाची बॉटल काढते आणि त्या गोळ्यांना बारीक करून त्या मधाच्या सिरपमध्ये ते मिक्स करते आणि ते झालं सिरप असं म्हणून ती सागरला म्हणते की बघ हे देऊन बघ आदित्यला, आणि आता हे पाजायचं काम तुझं आहे, मी तर बनवून दिलेलं आहे. मुक्ताची आयडिया सागरला खूप आवडलेली असते. सागर म्हणतो आउटस्टँडिंग. मुक्ता म्हणते हो, मध्ये गुणकारी आहे ना, आणि ह्या गोळ्या मधामध्ये दिल्या ना की त्याला कळणारसुद्धा नाही की त्याच्या पोटात ह्या गोळ्या गेल्यात. लगेच सागर म्हणतो thanks Mukta, आणि लगेच ते वाटी घेतो आणि आदित्यकडे येतो. आदित्य सागरला विचारत असतो की हे काय आहे बाबा? सागर म्हणतो की चाटण. तेव्हा आता आदित्य ते चाटतो आणि म्हणतो की वाव, कोणी बनवले, किती छान लागते. मग आता सागर मनातल्या मनात म्हणत असतो की मी जर मुक्ताचं नाव घेतलं तर पुन्हा याला राग येईल, म्हणून तो म्हणतो की कोणी बनवले त्यापेक्षा कसं आहे ते सांग, आणि हे किती चवदार लागते ना, यात आहे काय असं आदित्य म्हणत असतो. तर सागर म्हणतो तू मगाशी त्या गोळ्या फेकल्या ना त्या आहे यात. साग सागरला आदित्य म्हणत असतो की काय बोलताय तुम्ही, पण तसं काहीच वाटलं नाही मला. मग आता सागर म्हणतो की जादू केली जादू. तेव्हा आदित्य खूप खुश होतो आणि म्हणतो की बाप्पा झालं ना मग माझं, मी जाऊ का तसंही बरोबर खेळायला, असं म्हणून आदित्य बाहेर निघून जातो. इकडे सावनी सागरकडे बघत असते. सागर लगेच सावनीला म्हणतो की मुलांना नुसतं जन्म नसतो द्यायचं, त्यांना जपावं पण लागतं, आणि मुलांचा सांभाळ कसा करायचा याचं ट्रेनिंग तू मुक्ताकडून घे. तेव्हा सावनीला खूप राग येतो.
लगेच सावनी आता सागर तिथून निघून जातो आणि सावनी मनातल्या मनात खूप संताप करत म्हणत असते की मुक्ता मुक्ता मुक्ता, सारखं आपलं मुक्ता पुराण चालू असतं याचं. मुलगा माझा आणि याची आई होणार ती, भाऊ माझा त्याला राखी बांधणार ती, आणि मुलांना जन्म मी घालायचा आणि त्यांना सांभाळायचं हिने. हे चाललंय काय? बस झालं आता. आता बघतेच किती दिवस हे असं करणार आहे ते. वेळ तिची आहे ना, दिवस तिचे चालले म्हणून ठीक आहे. जेव्हा कधी माझे दिवस येते ना येतील ना तेव्हा बघते मुक्ताचं काय करायचं ते. तुमचं चालू द्या मुक्ता पुराण आता, असं म्हणून ती मुक्ताला शाप देत असते आणि म्हणते की इतक्या हलक्यात घेणार नाही मी मुक्ताला, बघतेच आता. दुसरीकडे मुक्ता ही किचनमध्ये भांडी घासत असते आणि तितक्यात इंद्रा आणि स्वाती येतात. त्या दोघी तिला पाहून म्हणतात की अगं तू कशाला भांडी घासत आहे? तेव्हा मुक्ता म्हणते अहो आपली साफ करणारी बाई आली नाही ना, म्हणून मग आजच्या दिवस मी भांडी घासते. तेव्हा इंद्रा म्हणते की अगं तू कशाला एवढी मेहनत करत आहे, जा बरं झोपून घे. स्वाती म्हणते अगं राहू दे वहिनी, मी सकाळी घासून घेईल. त्यावर मुक्ता म्हणते नाही ताई, अहो आईंना मम्मींना आवडत नाही ना सकाळपर्यंत भांडी ठेवलेली. तेव्हा इंद्रा म्हणते अगं माझी बाई तुला तू माझं ऐकतेस का? तेव्हा इंद्रा पुन्हा मुक्ताला थांबवते आणि म्हणते की तुला सांगितलं ना घासू नकोस म्हणून, जा बरं आराम कर. स्वाती म्हणत असते हे बघ वहिनी अजून आईला चिडवू नकोस तू, तुला सांगते ना काम करू नको, जा बरं रूममध्ये. तेव्हा इंद्रा म्हणते की माझ्या डोक्यात काय चाललं नाही हे तुला नाही कळायचं, माझी प्रेमाची भाषा तुला कळतच नाही ना, जा बरं तू. आता मुक्ताला वैताग येतो. मुक्ता म्हणते ठीक आहे. स्वाती तिला ओढतच तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि सांगत असते. मग तिथे स्वाती मुक्ताला म्हणते की सगळी कामं तुलाच करायची असतात का? मग सागर म्हणतो अरे काय झालं? मग आता सागरला स्वाती म्हणत असते की अरे बाबा दादा बघ तुझ्या बायकोला सांभाळ बाबा. आणि असं म्हणून स्वाती बाहेर निघून जाते आणि मग सागर मुक्ताला म्हणत असतो काय झालं स्वाती अशी का करते? तेव्हा मुक्ता म्हणते मलाच कळत नाही या दोघींचं काय चाललंय ते. तर दुसरीकडे किचनमध्ये आता इंद्रा म्हणत असते की खूप दिवस झाले हिला कामालाच लावलं नाही आणि जोरात सावनीला आवाज येत म्हणते हे सावने तू आहेस कुठे ग, येतेस का बाहेर सावनी? असं दोन तीन वेळा आवाज दिल्यावर सावनी आता बाहेर येते आणि म्हणते की my dear x सासू काय झालं, तुम्ही का ओरडतायत? तेव्हा इंद्रा म्हणते अगं बाई एवढ्या रात्रीचे भांडे पडले आहेत, मला आवडत नाही तुला माहिती आहे ना, तेवढी बेसिंगमधली भांडे घासून घे बरं. तर सावनी आता इंद्राकडे रागानेच बघायला लागते. लगेच सावनी म्हणते मी आणि भांडी घासू? इंद्रा म्हणते मग काय तुझं भूत घासणार आहे का, जा लवकर तेवढं साफसफाई करून घे. तेव्हा सावनी म्हणते की मला ना खूप झोप आली, आता हा माझा झोपण्याचा टायमिंग आहे. तेव्हा इंद्रा म्हणते असू देत ना, भांडी झाले की मग झोपायचंच आहे, जा बरं तेवढं कर. लगेच सावनी म्हणते नाही करू शकत मी, कारण मी हाताला मॉइश्चरायझर लावले. इंद्राला रागच येतो. अगं सावनी भांडी घास, ती साबण आहे ना ती तुझे हात गुळगुळीत करतील, त्या साबणाने तुझे हात स्वच्छ होऊन जातील, जा बरं. असंही तूच म्हणतेस ना तू ह्या घराचा भाग आहेस, मग काम तर करावं लागेल ना. इंद्रा म्हणते तुला जर भांडी घासायची नसतील ना मग सांगून दे तू ह्या घराचा भाग आहेस की नाही. तेव्हा त्या सावनीला विचारच करायला लावतात. लगेच सावनी म्हणते अहो करेल ना काम, पण दुसरं काहीतरी सांगा ना, ते पिलो कवर बदलायला सांगा किंवा मॅट इकडे तिकडे करायला सांगा, पण भांडी घासायचं काम मी नाही करणार, ते ना तुमच्या काकूबाई त्या मुक्ताला सांगा. आणि सावनी म्हणते की तुमचा मुलगा खूप पैसे कमवतो ना, मग त्याला सांगा ना एखादी हेल्पर ठेवायला. तेव्हा आता इंद्रा बघते आदित्य समोरून येत असतो, बॉटल पाण्याची त्याला भरायची असते. तेव्हा इंद्रा म्हणते बरं ठीक आहे, मग मी आदित्यला आता सांगते की तुझी मम्मीच म्हणते की ती या घरातील नाही असं. तेव्हा आता सावनी घाबरते आणि म्हणते की आई आई प्लीज असं काही म्हणू नका तुम्ही आदित्यला. आणि आदित्य नेमका समोरच उभा असतो. सावनी लगेच इंद्राला म्हणत असते की अहो मी घासते भांडे, तुम्ही त्याला कशाला इन्व्हॉल्व करताय, त्याला नका कळू देऊ. लगेच आता आदित्य बाळा तू काय कशासाठी आलास असं सावनी म्हणते. तेव्हा आदित्य म्हणतो की मला पाणी भरायचं होतं बॉटलमध्ये. लगेच म्हणते जा जा बाळा भर आणि जा रूममध्ये निघून. आता आदित्य निघून गेल्यावर सावनी इकडे चिडते आणि इंद्राला म्हणते की माझ्या मुलाला काही सांगायचं नाही यातलं, मी सकाळी भांडे घासून घेईल. इंद्रा म्हणते नाही, भांडी सकाळी नाही आत्ता घासावी लागेल तुला. आता नाईलाजाने सावनीला भांडे घासावीच लागतात. ती किचनमध्ये एक एक ताट उचलून घासत असते. तिच्याकडून आदळआपट होते तरी इंद्रा तिला म्हणते की अगं हळूहळू जरा. आणि आदित्य तिथून जात असताना इंद्रा त्याला अडवते आणि म्हणते की अरे बाळा तुला पाणीच हवं होतं ना, मग मला सांगायचं ना, मी भरून दिलं असतंस. किती रात्र झाली, झोप बाळा, आराम कर जा असं म्हणून आता त्या पुन्हा सावनीकडे बघत असते. सावनी भांडी चांगली घास. त्यानंतर सावनी भांडी धुत असते आणि मग तेव्हा इंद्रा म्हणते भांडी चांगली धुवून घे आणि आपटू नकोस, माझी पितळाची भांडी आहे, डाग नाही दिसायला पाहिजेत. तेव्हा सावनीला खूपच राग आलेला असतो. तर दुसरीकडे मुक्ता ही सागरला म्हणत असते की बघा ना, मला भांडी घासू देत नाही, आई आणि ताईंचं काय चाललंय काय माहिती. तेव्हा सागर म्हणतो अरे ही तर चांगली गोष्ट आहे ना, त्या तुला काम नाही करू देत आहे. बाकीच्या सुनांना विचारता किती वैतागलेले असतात, त्यांच्या सासू त्यांना किती कामं सांगतात. सागर हसत असतो आणि म्हणतो की अहो मुक्ता काय करायचं तुमचं, चांगली गोष्ट आहे तरी इतका राग काय येतोय तुम्हाला. तितक्यात आता मुक्ताला जोरात खोकला येतो आणि मग सागर म्हणतो बघितलं कालपासून इतका खोकला येतोय आणि तुम्हाला काम करायचं पडले का. हे आईच्याही लक्षात आलं असेल की तुम्हाला खूप खोकला आहे म्हणून थंड पाण्यात हात घालायचा नाही, म्हणून मग आईने तुम्हाला भांडीच घासू दिली नाहीत. बरं तुम्ही आराम करा, मी तुमच्यासाठी हळदीचं दूध बनवून आणतो असं म्हणून सागर आता किचनमध्ये जातो आणि मुक्ता त्याला आवाज देत असते, पण सागर काही मागे बघत नाही. आता तो किचनमध्ये जातो. इंद्रा आणि सावनी तिथेच असतात किचनमध्ये. आता सागर बघतो की सावनी भांडी घासते म्हणून तो मुद्दामच असं आवाज काढतो. तेव्हा सावनी अजूनच सागरकडे रागाने बघते तर इंद्रा हसत असते. त्यानंतर आता तो दूध गरम करत असतो आणि सावनी मुद्दामून भांडे जोरात आपटायला लागते. लगेच इंद्रा म्हणते ये हळू जरा. आणि मग सागर म्हणतो हो नाहीतर पुन्हा तुमची नेलपेंट निघायची असं म्हणून ते दोघंही खूप चिडवत असतात सावनीला. मात्र सावनी आता गप्पच बसलेली असते. सागर आता दूध ग्लासमध्ये ओतून निघून जातो. तर इकडे सावनी भांडे धुवायचं सोडून उभी राहते आणि मनातल्या मनात म्हणत असते की म्हणजे मला कामाला लावून तुम्ही तिकडे मजा मारताय का, ठीक आहे ना, मी आता मुक्ताला कसं भोगायला लावते ना तेच बघा. तेव्हा साव इकडे इंद्राचं लक्ष असते. इंद्रा म्हणते काय झालं सावनी, झालं का तुझं काम? तेव्हा सावनी म्हणते हे काय करतच आहे ना, चाललंय माझं काम. सागर आता रूममध्ये ते दूध घेऊन येतो. तेव्हा आता मुक्ता इकडे बेडचं कवर नीट करत असते. तर सागर म्हणतो ते राहू दे आधी, प्रत्येक गोष्टीची ना एक वेळ असते, ती निघून गेली ना की मग हातात काहीच उरत नाही. मुक्ता आता एक मिनिट हँगच होते. तेव्हा सागर म्हणतो हो मी ह्या दुधाबद्दल बोलतोय, आधी दूध घ्या आणि मग बाकीचं करा. तेव्हा आता मुक्ता खूप लाजत असते, तिला हसायलाच येतं. तर सागर म्हणतो असं काय आहे का, फक्त तुम्हाला जादू येते, मलाही जादू येते. आता मुक्ता हसूनच सागरला म्हणते की जेव्हा नवरा बायकोसाठी एवढे लाड करतो ना तेव्हा खरंच ती एक जादूच असते खूप मोठी. आणि मग आता त्या दोघांचं बोलणं चालू असतं तर सागर तिला चिडवत असतो आणि मग ती खूप लाजते. त्यानंतर आता तो निघून जातो. तर दुसरीकडे आता दुसऱ्या दिवशी तिथे मिहीर आलेला असतो आणि मिहीरला सागर म्हणत असतो की आपल्याला एक महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी सिंगापूरला जावं लागेल, तुझी आहे का तयारी? ते मुक्ताने ऐकलेलं असतं. मुक्ता काम सोडून लगेच त्यांच्या गप्पा ऐकण्यासाठी तिथे येते.
तेव्हा सागर म्हणतो की तुला बरं वाटेल ना सिंगापूरला गेलास की तिकडे शॉपिंग पण करायला मिळेल. पण मुक्ताला हे पटलेलं नसतं. मुक्ता म्हणते हे घ्या ही कॉफी आणि एक मिनिट जरा इकडे या तर मला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणून सागरला मुक्ता बाजूला घेते. मिहीर त्या दोघांकडेच बघायला लागतो. तेव्हा मुक्ता सागरला म्हणते त्याची मनस्थिती ठीक नाही आणि तुम्ही त्याला सिंगापूरला का पाठवताय? मला तर बिलकुल पटलेलं नाही आहे. तुम्ही जाणं हवं तर, तिथे एकटा तो काय करणार आहे? तेव्हा सागर म्हणतो असं नाही आहे, सिंगापूरला गेला ना की त्याची ओळख वाढेल, त्याला तिथे करमेल आणि काम झालं की तो बाहेर फिरेल ना, सिंगापूर बघेल, तेव्हाच त्याला तिथे तो रमून जाईल, इथल्यापेक्षा तिथेच उलट त्याला करमेल. सागर म्हणतो की हे बघ मिहीरचं कसं झालं आहे ना, त्याच त्याच लोकांची आठवण काढून त्याला खूप त्रास होतो आणि त्याच त्याच जागेवरती येऊन ना त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा आठवतील. त्याच्यापेक्षा नवीन ठिकाणी नवीन ओळख नवीन काम, खरंच तो तिथे रमेल. मुक्ता ऐक जरा माझं. पण मुक्ता म्हणते की अहो पण तिथे ते एकटं, त्यांना एकटं कसं राहणार तिथे? तरी मुक्ता म्हणते नाही सागर, इथे कसं आहे ना, काम केलं की त्याला आपल्या माणसांची आठवण आली तर आपण आहोत त्याच्या आजूबाजूला, तिथे कोणीच नाही आहे, तिथे उलट त्याला खूप एकटं वाटेल. मग आता सागर सागरला मुक्ता म्हणते तुमच्यासारखं व्हायचं. लगेच आता सागर प्लॅन करतो भांडायचा आणि म्हणतो की मुक्ताला जोरात ओरडून की काय मी मी काय केलं? तेव्हा आता मिहीर बघतच असतो आणि तिथे आता नेमकं सावनी येते. सावनी ही लपून बघत असते की यांचं चाललंय काय. मग मुक्ता म्हणते तुम्ही सर्वांना सोडून गेला होतात ना आणि सर्व नातं विसरून, तसं मिहीरचं करू नका. आता मिहीर उभाच राहतो आणि सावनीला वाटतं की यांचं काय चाललंय, तीही ऐकत असते. तेव्हा मुक्ता म्हणते मी तुमच्या आयुष्यात आले ना म्हणून, नाहीतर मग तुमचं तेच असतं, आधीचा स्वभाव कसा होता, याच्यावर खेकस त्याच्यावर खेकस, तसंच चालू राहिलं असतं. पण आता कुठे तुमच्यात बदल झाला आहे ना तो माझ्यामुळे. लगेच सागर हा मिहीरकडे येतो आणि मिहीरचा हात पकडत म्हणतो की माझ्यासारखं होईल ना हा, मग ठीक आहे ना, माझ्यासारखं झालं तर निदान त्याला कोणी फसवणार तरी नाही ना. तेव्हा मुक्ता पुन्हा आता सा सागरच्या बाजूला येते आणि म्हणते की असं काही नाही आहे, माणूस हा माणूससारखा माणूसपणाने नाही जगला तर त्याचा काय फायदा. तेव्हा सागर म्हणतो हेच योग्य आहे, मी सांगतोय तेच कर. तर सागर मिहीरला म्हणत असतो की तुला माझ्यामुळे काय त्रास झाला का सांग बरं मुक्ताला. तेव्हा मिहीर म्हणतो काहीच नाही आणि मिहीर ना काही बोलतच नसतो. तेव्हा मुक्ता म्हणते एवढा जर दरारा असेल तर तो काय बोलणार आहे बिचारा. सावनी मात्र विचारातच पडते. तेव्हा आता सागर मिहीरचा हात पकडतो आणि त्याला त्याच्या बाजूने ओढत म्हणतो की तू कुठेही जाणार नाहीस. लगेच मुक्ता त्याचा हात पकडते आणि म्हणते की तो माझा भाऊ आहे, मी त्याला राखी बांधते, त्यामुळे तो माझा ऐकेल. मिहीर तू कुठेही जायचं नाही असं म्हणून ती पुन्हा त्याचा हात ओढून त्या तिच्याकडे ओढते आणि म्हणते की मी याला कुठेही जाऊ देणार नाही. आणि सागर पुन्हा त्याच्याकडे ओढतो आणि म्हणतो की हे बघ मुक्ता, तुझ्या अगोदर तो माझा भाऊ आहे. असं दोघांचं भांडण चालू असतं आणि सावनी आता एकदमच त्यांच्यासमोर येऊन उभी राहते. सावनी आता मुक्ताला म्हणत असते की हे बघ तुझा भाऊ आहे असं म्हणतेस ना तू, पण सागर तुझा भाऊ होण्या अगोदर तो माझा भाऊ होता हे विसरू नका, त्यामुळे मलाही विचारा काय योग्य आणि काय चुकीचं ते. आणि मुक्ता तू चुकतीयस आज, का थांबवतेस माझ्या भावाला सिंगापूरला जाण्यापासून. लगेच सावनी मिहीरला म्हणते हे बघ मिहीर, कोणाचंही ऐकू नको, ऑलरेडी खूप वेळ तू टाईम तुझा वेस्ट झालेला आहे, त्यामुळे आता फक्त तुझ्या करिअर करिअरवर फोकस कर आणि तुझी मोठी बहीण आहे तुला सपोर्ट करायला. इतक्यात बाहेरून आता एक फुलांचा बुके देऊन कोणतरी निघून जातं. आता सई त्याच्यावर नाव वाचते तर त्याच्यावर असतं happy anniversary Sagar and Savani. असं ऐकल्याबरोबरच आदित्य खूप खुश होतो आणि म्हणतो की काय मम्मी आणि पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. मग लगेच तो इंद्राकडे पाहून आदित्य म्हणतो की मग आज मम्मी पप्पांच्या ॲनिव्हर्सरीसाठी पार्टी ठेवूयात का? आता सागर नाही म्हणणार असतो पण मुक्ता त्याचा हात पकडते आणि त्याला शांत करते, कारण हे आदित्यसाठी ठीक आहे असं म्हणून आता मुक्ताही त्यांची ॲनिव्हर्सरी करायला तयार होते.
मुक्ता आता आदित्यला म्हणते की ठीक आहे ना, पार्टी करायची आहे ना, मग चालेल, आज आपण सर्वांनी एकत्र येऊन पार्टी करायची. तर आता पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे, पाहायला विसरू नका प्रेमाची गोष्ट. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.